तर सरकारला एक विनंती आमची पार सगळं जायची व्यवस्था करा खाऊन आम्ही कुठे खाऊ तर आमच्या यांना कुठेही बसायची सवय हे तांबे घेऊन हा हे पार सगळं जायला कुठेही जाऊन बसतील तर एवढीच एक विनंती आहे तुम्ही कशी व्यवस्था करायची ते करा वादळ वारा आणि मराठे यांचा ठाव कोणी लावू शकत नाही हे लक्षात घ्यायचं आता जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत यांच्या हातातून गेल्या एकोणतीस जणांना अवघड जाईल आम्ही कुणाच्याही विरोधात नाही कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही पक्ष बाजूला सोडून या ठिकाणी मराठे आले होते म्हणून गर्दी तुम्ही बघितलेली आहे जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के मराठा समाज आहे आणि मराठा समाज या सर्व जाती धर्माला घेऊन गुन्ह्या गोविंदांना आणतो किती तुम्ही खोट्या केसेस आमच्यावर जरी केल्या तरी आम्ही कितीही शंभर जरी केसेस केल्या तरी जातीसाठी माती खाणारे आम्हाला नाही तुमचं जे आता म्हणणं आहे मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तमाम जेवढे सर्व समाज बांधव आहे त्यामध्ये मुस्लिम दलित धनगर बंजारा ओबीसी अठरा पगड जातीचे आणि बाराबलुतेदार जे समाज बांधव आहे त्यांना एक विनंती करू इच्छितो आम्ही कुठल्याही जातीच्या विरोधात नाही आम्ही लढतोय आमच्या स्वतःच्या जा जातीच्या आरक्षणासाठी आम्ही कुणाच्याही विरोधात नाही कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही आहे यांनी जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन केला तर त्यातले बऱ्यापैकी त्यातले मराठा व्यतिरिक्त आमदार येऊन गेले त्यांनी स्वतः पत्र दिलेलं आहे की तुमची मागणी आमचा प्लॅनिंग काय आहे की बाबा उद्या चालून ह्या मराठा बांधवांनी असं म्हणायला नको की तुम्ही आमच्या आमदाराला बोलले नाही म्हणून आजी माझी आमदार खासदार आजी माजी जिल्हा परिषद सदस्य विद्यमान आमदार खासदार या सगळ्यांना मनोजदानी बोलवलेलं आहे की तुम्ही चर्चेला या आणि त्यांना ते समजून सांगते जसं तुम्ही म्हणले की ते सभागृहात बोलत नाही त्यांना इथं भेटल्यानंतर मनोदादा सांगणार आहे की विधान परिषद विधानसभेमध्ये तुम्ही जाऊन आमच्या मराठा आरक्षणाची मागणी ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना समजून सांगा किती तीव्रता आहे हे दोन महिन्याचा कालावधी त्यांना दिलेला आहे एकोणतीस ऑगस्टपर्यंत आणि मनोदादाला जी राजकारणाची भीती होती जसं ते म्हणत होते की मी उमेदवार जर दिले तर काय होऊ शकतं तर ती भीती त्याच्यामुळं आपण जे उमेदवार दिले नाही पण आज तुम्ही आंतरवालील जर बघितले तर या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे असतील शिंदे गटाचे असतील राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीचे असतील काँग्रेसचे शिवसेनेचे पक्ष बाजूला सोडून या ठिकाणी मराठे आले होते म्हणून गर्दी तुम्ही बघितलेली आहे आणि एकोणतीस ऑगस्टला कुणीही पक्ष पाहणार नाही त्यांचं फक्त एकमेव नेतृत्व आहे कारण मनोज जरांगे पाटील राजकारण करत नाही कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही ते जातीसाठी लढते जसं छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे आयडल आहे सर्व जाती धर्माचे लोक त्यांना मानतात तसेच मराठा समाज बी मानतो तसंच या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे आमचं मराठा समाजाचं एक मोठं नेतृत्व झालेलं आहे ज्याप्रमाणे स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील स्वर्गवासी अण्णासाहेब जावळे पाटील देविदासजी वडजे आणि विनायक मेटे यांच्यासारखे आता जरांगे पाटील हे आयडल आहे त्यामुळं राजकारणाशी त्यांना जोडू नका आम्ही लढतो फक्त जातीच्या आरक्षणासाठी त्यामुळं सगळ्यांना विनंती कुणीही जातीवाद करू नका हे आपल्याला उचकवण्याचं काम करतील भडकवण्याचं काम करतील हे राजकीय आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावण्याचं काम करतील गावखेड्यामध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के मराठा समाज आहे आणि मराठा समाज या सर्व जाती धर्माला घेऊन गुन्ह्या आणतो त्यामुळे आम्ही तुमच्या विरोधात नाही पण आमची जर परिस्थिती बघितली तर आम्ही शंभर एकरून पन्नास एकर पंचवीस एक्कर आज एक एकर गुंठ्या गुंठ्यावर आमचा मराठा समाज आलेला आहे आज आम्ही हातगड्या टपऱ्या चालून आमचे घर रोज दोन ते चार आत्महत्या महाराष्ट्रात होत आहे त्याची तीव्र त्या कुटुंबाकडे जर बघितलं तर अक्षरशः आमच्या अंगावर काटे येतात आम्हाला आरक्षणाची गरज नाही पण आमचे जे सगळे सोयरे आमचे जे भाऊ बंधू त्यांच्या त्यांच्या पदरात हे आरक्षणाचं दान मिळावं हो यासाठी आमचा हट्टा आहे आणि यासाठी शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरूसारखं आम्हाला फासावर जरी जायचं काम पडलं किती तुम्ही खोट्या केसेस आमच्यावर जरी केल्या तरी आम्ही असं समजतोय की आज आम्ही या जसं देश देश सेवेसाठी एक फौजी एक सैनिक जात असतो त्याप्रमाणे आम्ही मराठा सैनिक काय असतं की जे जरांगे पाटलाचे पिल्लर आहे बाबा जरांगे पाटलाशी जे सपोर्ट करतात त्या लोकांना वेगवेगळ्या वेग केसेसमध्ये गुंतवण्याचं काम हे कर केलं जात आहे जे लोकसभेला बैठकीला यायचं त्यांच्या गाड्यांवर केसेस केल्या जातात तर ते हे केलं जातं पण एक सांगू इच्छितो आम्ही भिकारी जरी झालो कितीही शंभर जरी केसेस केल्या तरी जातीसाठी माती खाणारे आम्हाला ज्याप्रमाणे हैदराबादचा मुक्तीसंग्राम झाला आणि जे लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जात होतं आज आम्ही हा आरक्षणाचा लढा आहे आम्ही याच्यात एक आहुती टाकणारे यामध्ये आम्हाला काही नको फक्त ज्या वेळेला इतिहास लिहिला जाईल आमच्या येणाऱ्या पिढ्यांना फक्त आम्हाला आरक्षण सैनिक म्हणून ओळखलं जावं की आमचे बापदा आरक्षणामध्ये लढले आणि आम्हाला आरक्षण मिळालं हे एवढंच पाहायचं आहे जसं एक शहीद जवानवर तिरंगा तिरंगा टाकला जातो तेच एक मोठं कर्तव्य समजतो सैनिक की जेव्हा तिरंगा त्याच्यावर झोपवला टाकला जातो काही जण म्हणतात की निवडणुका जवळ आल्या की त्यांचे उपोषण सुरू होत निवडणुकाजवळ आल्या की कसं अजून तर निवडणुका डिक्लेअरही नाही झाल्या आणि आम्ही तर कुठं सांगितलंच नाही आज रंगे पाटलांनी कुठं सांगितलं काय की जिल्हा परिषद आलेल्या आहे पंचायत समिती आलेल्या आहे तुम्ही या मग आपल्याला उमेदवार द्यायचे अजूनही आमची राजकीय भूमिका नाही आम्ही सगळ्या पक्षांना आजही विनंती करतो आम्ही सगळे तुमचेच पदाधिकारी आहे सगळेच तुमचेच कार्यकर्ते तुमच्यावर ट्रक ट्रक गुलाल भरून जसं देवेंद्र फडणवीस साहेबाला मनोज जारांगे पाटील यांनी मागही सांगितलं होतं की तुम्ही विधानसभेच्या अगोदर आरक्षण द्या जेवढे हे जथ्थेच्या जथ्थे मुंबईला गेले होते तेवढे ट्रक भरून आम्ही गुलाल तुमच्यावर उधळू पण आताही ती सुवर्णसंधी आहे जरी विधानसभा गेली ही मिनी विधानसभा आलेली आहे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि याच्यावरच पुढचं भवितव्य असतं दोन हजार एकोणतीसला जरी यांना निवडून यायचं असेल तर आता जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत यांच्या हातातून गेल्या एकोणतीस यांना अवघड जाईल मराठे आता बिथरलेले शांततेचा लढा होता ही शेवटची बैठक होती इथून पुढं शेवटची बैठक ना आता बैठक नाही आता डायरेक्ट एकोणतीस ऑगस्ट आणि आता आर या पारची लढाई आहे मनोज जारंगे पाटलानं सांगितलं जसं मागच्या वेळेस वाशिवून वापस आलो आता वाशिवून वापस येत नसतो आणि ट्रक ट्रक भरून म्हणजे एक एक, दो एक दोन दीड दीड महिना पुरल इतका दानापाणी हे मराठी घेऊन जाणार रस्त्यावर चुली मांडते यांना काही नाही फक्त सरकार मायबापला एक विनंती आहे पाच सहा कोटी मराठी येणार आहे असंही आपण दोन पाच जणं जर मुंबईला गेलो तर परसाकडे जायची सोय होत नाही तर सरकारला एक विनंती आहे आमची परसाकडे जायची व्यवस्था करा खाऊ आम्ही कुठंही का खाऊ काही कुठेही झोपू कुठेही आंघोळी करू फक्त परसाकडे जर व्यवस्था झाली नाही तर आमच्या यांना कुठेही बसायची सवय हे तांबे घेऊन हां हे परसाकडे जायला कुठेही जाऊन बसतील तर एवढीच एक विनंती आहे तुम्ही कशी व्यवस्था करायची ते करा आज तुम्ही बघितलं पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला लाखो भाविक हे गेलेले त्यातले जवळजवळ पन्नास टक्के मराठी वारीत आहे तरी बी मिटिंगला तुम्ही बघितलं आणि जर वारी, वारी नसती तर किती गर्दी असती त्यामुळं मराठ्या मराठ्यांची हवा संपली मराठ्यांचा ठाव लावू शकत नाही वादळ वारा आणि मराठे यांचा ठाव कोणी लावू शकत नाही हे लक्षात घ्यायचं जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन करणार असल्यास सुद्धा आव्हान केलं ते तर ते मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेले भुगाच पण भुगा म्हणजे त्यांना आता ते जर निवडून आले तर त्यांना जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून आणणं जरुरी असतं आणि त्यांच्या सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे तुम्ही जे दहा पंधरा आमदार येऊन गेले त्यातले मराठा सुव्यतिरिक्त किती आमदार आहेत ते बघून घ्या प्रत्येकाला भीती मनोज जारांगे पाटील हे वेगळं रसायन आहे हे रसायन कुणालाच कळालेलं नाहीये हे रसायन असं आहे की त्यांनी आज डाव टाकलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे गेम कसा करायचा शांततेच्या मार्गाने त्यांनी फोन केलेला आहे त्याचं यायचं की नाही त्या समोरच्या आमदाराचं का कर्तव्य नाही आलं की समजून घ्यायचं हा मराठा विरोधी आहे त्यामुळं तिथली त्या त्या भागातली पब्लिक लक्षात देऊन जाईन हा आमदार आपला मराठा विरोधी आहे त्यामुळं लोक बरोबर त्यांना करेक्ट कार्यक्रम करणारे आता करेक्ट कार्यक्रम करेक्ट कार्यक्रमचं नेहमी म्हणलं जात होतं पण हे बघा विधानसभेला मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका घेतली होती आपल्याला उमेदवार द्यायचे नाही ही स्पष्ट भूमिका होती त्या भूमिकेवर ते ठाम होते आणि आता ही राजकीय भूमिका कुठंच स्पष्ट केलेली नाही त्यामुळं सगळ्यांनी फक्त मराठा जातीला डोळ्यासमोर ठेवून एकोणतीस ऑगस्टची म सगळ्यांनी तयारी करायची